Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यात खडकदेवळा परिसरात रात्री झालेल्या वादळी वाऱ्याचं अवकाळी पावसानं हजेरी लावलेली होती. मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यासह पाऊस झाल्यानं केळी पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अनेक शेतकऱ्यांच्या केळी बागा या जमीनदोस्त झाल्या. शेतकऱ्यांनी केळीसाठी मोठी मेहनत घेऊन केळी बाग फुलवला होता, परंतु अवकाळी पावसानं शेतकऱ्याच्या तोंडी आलेला घास हिरावून घेतलाय. निसर्गाच्या लहरीपणाचा फटका सतत शेतकऱ्यांना बसतोय, त्यामुळे शेतकरी राजा आर्थिक संकटात सापडलाय. तरी झालेल्या नुकसानीचा त्वरित पंचनामा करून शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकरी वर्गाकडून होती आहे. पाचोरा तालुक्यातील खडकदेवळा खुर्द येथील प्रगतशील शेतकरी शालिग्राम भास्करराव शेलार, दिगंबर शेलार, सुशांत संजय शेलार, गजानन तेली, गणेश तेली, साहेबराव पाटील, सुनील भास्करराव शेलार, सीताराम पाटील, विजय शेलार आदी शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात पिकांचं नुकसान झालंय. शासनानं योग्य नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी या शेतकरी वर्गातून होती आहे. आरंभ पर्व न्यूज करता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.